आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विशेष सहकार्यानं आणि नगरसेविका वंदना अजित गायकवाड यांच्या विशेष प्रयत्नातून प्रभाग क्रमांक चार मध्ये विविध विकास कामांचं उद्घाटन आणि लोकार्पण सोहळा पार पडला. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत अंबिका चौक ते भीमरत्न चौक रस्ता डांबरीकरण तसंच बसवनगर इथं समाज मंदिर बांधकाम आणि एस आर गायकवाड सभागृहाचा लोकार्पण सोहळा न्यू बुधवारपेठ येथील जम्मावस्ती इथं पार पडला. या प्रसंगी माजी नगरसेवक किरण देशमुख, माजी नगरसेवक विनायक विटकर, माजी सभागृह नेते संजय कोळी, भाजपाचे युवा नेते अनंत जाधव, सचिन कुलकर्णी, नागेश येळमेली, राजाभाऊ काकडे, गोपाळ झवर, अरुण भालेराव, मधुकर दोड्यानूर, भीमराव होवाळ, दिलीप फडतरे, अश्विन गायकवाड, महेश गजधाने, सुधीर बिडबाग, सुरेश गायकवाड, श्रीकांत भंडारे, अमोल धेंडे, वनिता कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. सर्वाधिक निधीचा सदुपयोग करत प्रभागाचा चेहरामोहरा बदलून टाकलाय, अशी प्रतिक्रिया भाजपाचे युवा नेते अजित गायकवाड यांनी यावेळी व्यक्त केली. प्रभाग क्रमांक चारचा सर्वांगीण विकास करण्यासाठी भाजपाचे आमदार विजयकुमार देशमुख यांचं मोठं योगदान आहे असं म्हणत माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांनी पुढील काळात देखील भाजपाच्या उमेदवारासोबत खंबीरपणे साथ देण्याची ग्वाही दिली.
दिलेलं आहे. असे आपले वंदनाताई, उपस्थित असलेले काकडे काका, उपस्थित असलेले अजित भाऊ, आत्ताच ज्यांनी आपल्या भाषणातनं जे प्रभाग क्रमांक चारचं त्यांनी मालकांच्या पाठीशी ज्या प्रकारे खंबीरपणे उभे राहतात जे व्यक्त झालेत असे आनंदभाऊ जाधव, उपस्थित असलेले माजी नगरसेवक विनायक भाऊ विटकर, गणेशजी साखरे, सचिन भैया कुलकर्णी. या प्रभागातनं जेव्हा दोन हजार सतरामध्ये मालकांनी आपल्यासमोर मतदान मागायला आले होते त्यावेळेस एक विश्वास मालकांनी आपल्याला दिलं होतं की या प्रभागाचं जे काही आत्ताचं अवस्था आहे आणि जे काही विकास कामामध्ये मागास रा राहिलेलं होतं त्याचा चेहरामोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही या विश्वासाने आपल्याकडं मालकांनी मतदान मागितलं होतं. आणि वंदनाताईंच्या माध्यमातनं, भाऊंच्या माध्यमातनं भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवक व प्रत्येक कार्यकर्ता या प्रभागातनं ज्या पद्धतीने पाठपुरावा करताय, मालकांचं खरंच या ठिकाणी आपल्याकडं झुकतं माप म्हणलं तरी भाव ठरणार नाही. कारण माझ्या प्रभागापेक्षा जास्त निधी, मला स्वतःला अभिमान वाटतंय की या भागातले अजित भाऊ ज्यांनी सांगितलं की प्रभाग दोनमधनं ते जेवढं निधी भेटतं त्याच्यापेक्षा जास्त निधी आम्हाला भेटला आहे. मला सुद्धा अभिमान वाटतंय की मालकांनी आपल्या ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी झुकता माप देऊन आपल्या कष्टातले असलेले लोकांचं जीवन सुखद व्हावं यासाठी त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी निधी दिलेला आहे. आणि ताईंचा आणि भाऊंचा विशेष आभार मानतो, कारण आपण ज्या परिसरातनं लोकांनी आपल्याला विश्वासाने निवडून दिलं, ज्या विश्वासाने महानगरपालिकामध्ये पाठवलं, दोन हजार चौदाला जेव्हा मालक विधानसभाला उभा राहिले होते आणि भाऊंनी त्यांना पाठिंबा दिला या भागातनं, त्यावेळेस या भागातल्या लोकांचं भारतीय जनता पार्टीला बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होता. पण मालकांच्या विकास कामावर विश्वास दाखवून या भागातल्या नागरिकांनी भाऊंच्या माध्यमातून मालकांना पाठिंबा दिला. त्यावेळेसपासून आजपर्यंत मला वाटतं की आपला प्रभाग मागं वळून पाहिलेला नाही. नक्कीच आपण मागच्या दहा वर्षात पुढच्या वीस वर्षाचे विकास कामं या ठिकाणी खेचून आणलेले आहेत, हे बोला बोलायला अभिमान वाटतंय. येणाऱ्या काळात महानगरपालिकाचे इलेक्शन आहे, ज्या परिस्थितीतनं आपला प्रभाग मागच्या दहा पंधरा वर्षात विकास केलेला आहे आणि त्यासाठी भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता आपल्यासाठी झटत असतंय. फक्त नगरसेवकच नाही तर आपण साध्या कार्यकर्त्याला जरी सांगितलं तर ते हाक मालकांपर्यंत पोहोचवायचं काम भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता अतिशय चांगल्या पद्धतीने करतात. या ठिकाणी नागरिकांची समस्या लवकरात लवकर सोडवण्यासाठी या भागातले सर्व नेतेगण तात्काळात मदत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी प्रयत्नशील असतात आणि हेच भारतीय जनता पार्टीच्या मालकांच्या नेतृत्वाचं संस्कृती आहे, जे आपल्या विकास कामाच्या माध्यमातून आपल्या प्रभागाचा चेहरा मोहरा बदलला गेलेला आहे. येणाऱ्या काळात सुद्धा असंच विकास काम आपल्याला सुरू ठेवायचं आहे. मालक पार्टी जे काही या ठिकाणी उमेदवार देतील यांच्या पाठीशी मला विश्वास आहे की आपण आशीर्वादरूपी मतदान देणार आणि या भागातलं जे विकासाचं तुमचं रेल्वे इंजन आहे त्याचं गती असंच वाढत राहील असं मला विश्वास आहे. आणि मालकांच्या वतीने या ठिकाणी आपला सर्वांचा आभार मानतो. ज्या विश्वासाने विधानसभेला आपण पाठीशी राहताल त्याच विश्वासाने येणाऱ्या महानगरपालिकांना आपला आशीर्वाद देताल, एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Solapur जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आदरणीय विजयकुमारजी देशमुख मालक यांच्यामुळे आज हा निधी त्यांनी दिल्यामुळे हा रोड होत आहे. हा रोडाची माझ्या माहितीप्रमाणे आम्ही लहानाचे मोठे झालो मालक, परंतु हा रोड कधी बनला नव्हता. परंतु या रोडचं नशीब आहे, पहिला निवडून आलो होतो कोरोनाच्या आधी, त्यानंतर हा रोड मालकाच्या आशीर्वादामुळे हा रोड दुशिंदा होत आहे. त्यानंतर इथेच बाजूला आज त्याचंही लोकार्पण आहेत. माझे वडील आदरणीय दलित पॅंथर संस्थापक सदस्य यसालदादा गायकवाड यांच्या सांस्कृतिक भवन यासाठी देखील मालकांनी नव्वद लाख रुपये दिले होते. आज ते नव्वद लाखाचा हॉल अत्यंत चांगल्या प्रकारे व सुशो सुशोभित झाला आहे आणि तिथे मालक सर्वात जास्त कार्यक्रम चालू झालेले आहेत. त्यानंतर इथे समोरच आपण मालकामुळे देवीचं मंदिर बांधण्यात आलं.
याचं देखील देवीच्या मंदिराला चोवीस लाखाचा निधी. मंदिर आज एकदम म्हणजे अत्यंत चांगल्या प्रकारे झाले. त्यानंतर ना बाजूला बसवनगर आहे, बसवनगरमध्ये देखील समाज मंदिर एक सोळा लाखात सोळा लाख काहीतरी मंजूर आहेत. आज ह्या तीन, एक लोकार्पण सोहळा, रोडचं उद्घाटन, बसवनगर येथील समाज मंदिराचं उद्घाटन, असं ह्या सर्वांचं उद्घाटन आज सोलापूरचे लोकप्रिय नगरसेवक आदरणीय किरणजी देशमुख मालक यांच्या शुभ हस्ते होत आहे. या कार्यक्रमाला सर्वच मान्यवर उपस्थित आहेत. मी सर्वांचा सत्कार करताना नाव घेईन आणि माल माल मालक ह्या भागात प्रभाग चार मध्ये मिळून ज्यांनी त्यांनी जे जे एरिया पाहिजे त्या त्या एरियात सर्व सुविधा, सर्व कामं आज मालकांनी इतका निधी दिला की आज काम काय सुचवायचं हे देखील आम्हाला अवघड झालंय. आज तिथं thank you मालक म्हणून लिहिलंय, रमापती चौक येथे बुद्ध विहार ऐंशी लाखाचं बुद्धांनी कधीच कमी पडू दिली नाही. आम्हाला वाटतंय मालक, तसं जर आमच्या चौघाचा हिशोब केलं तर आम्ही तुमच्या प्रभागापेक्षा देखील जास्त निधी आमच्या इकडे आपल्याला मालकांनी दिले. त्यामुळे आपण सर्वांनी मालकांच्या बाबतीत सर्वांनी स्वागत करून सर्वांनी टाळ्या वाजवावं. मी एवढंच सांगतो मालक, प्रस्तावना करत असताना प्रभाग चार असेल आणि आम्ही गायकवाड फॅमिली असेल, अजित गायकवाड असेल, इथं आमच्यासाठी आदरणीय विजयकुमार देशमुख मालक यांचा शब्द हा आमच्यासाठी अंतिम शब्द असेल. त्यांचा जो आदेश येईल त्याच पद्धतीनं आम्ही काम करू. आणि मी प्रास्ताविकामध्ये एवढं सांगतो की पुढे एक दोन म्हणजे पंधरा वीस महिन्यावर निवडणूक आहेत, जे मालक सांगतील तेच ह्या प्रभाग चार मध्ये होईल एवढं तुम्हाला.
मी मरेपर्यंत मला पडणार नाही. आणि तुम्ही जो आशीर्वाद दिला त्या आशीर्वादाच्या जोरावर अजित गायकवाड आणि वंदना गायकवाड यांनी आपल्या प्रभागाचा जो विकास करण्याचा संकल्प केला होता माझे सासरे एस आर दादा गायकवाड यांच्या माध्यमातून, तो आज पूर्ण झाला. याचा मनस्वी खूप खूप आनंद होतोय आणि तुमच्यासमोर बोलण्याची संधी पण या कामामुळेच मला मिळते. याबद्दल मी आदरणीय माजी पालकमंत्री आणि विद्यमान आमदार माननीय विजयकुमार देशमुख मालक यांचे भाऊंनी सांगितले की thank you, पण इतकं आभार मानावं तेवढं कमी आहे. कारण एक तर आपला हा स्लम एरिया, झोपडपट्टीच म्हटलं तर चालेल, जरी आपले चौदा प्लॉट असलं तरी झोपडपट्टी म्हणूनच बुधवार पेठ, न्यू बुधवार पेठला पाहत होते. आणि मी ज्यावेळेस नगरसेवक झाले तेव्हाच म्हटलं होतं की सगळ्यात जास्त बखाल वस्ती असेल तर आपली असेल. आणि तेव्हाच भाऊ म्हटले होते की आपल्याला फक्त आणि फक्त प्रभाग सुधरवायचा आहे आणि प्रभागामध्ये चार जण आहे आपण, अ ब क ड.
त्यामुळं फक्त आपलाच विचार न करता आपण चारही जणांचा विचार करायचा. आणि ज्यावेळेस आम्ही मतदान मागायला गेलो, तुम्ही म्हणा हे काय स्टेज मतं मागण्याचं किंवा देण्याचं नाही, पण हे कामं करण्याचं मागचं कारण आणि तुम्ही मला निवडून दिलेलं ह्या सांगावंच वाटतंय, याचा आनंद होतो म्हणून ह्या गोष्टी इथं काढते. ज्यावेळेस आम्ही आलो तुमच्या दारात की आम्हाला मतदान पाहिजे आणि कशाला पाहिजे तर कमळाला, लोकांनी याला सुद्धा भरभरून साथ दिली. कारण अजित भाऊ गायकवाड आपल्या दारापर्यंत येतात. माझा भाऊ, माझा मुलगा, माझा दीर हे सर्व नातं फक्त आणि फक्त अजित गायकवाड यांच्या रूपात सगळेजण बघतायत. माझ्या आया, माता भगिनी आणि माझे भाऊ हे सगळेजण अजित गायकवाड, अजित भाऊ म्हटलं की त्यांचं हृदय भरून येत आहे. मी हे जवळजवळ कंटिन्यू बघत असते. त्यातल्या त्यात लहानातला लहान आणि मोठ्यातला मोठा मुलगा किंवा म्हातारा जरी आला तर माझा भाऊ हा शब्द आणि हा शब्द ऐकल्यानंतर कान भरून येतात. आणि मान्य विजयकुमार देशमुख मालकांनी आम्हाला ज्यावेळेस कमळ या चिन्हावरती तुम्ही निवडणूक लढवावी असं सांगितलं, त्यावेळेस माझी चारी दिरं हे सांगायचं कारण काय की आम्ही प्रभागात जी कामं केली त्यामध्ये माझ्या गायकवाड कुटुंबाचा आणि माझ्या या सर्व मुलांचा आणि तुम्हा तुम्ही दिलेल्या मतदानाचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. आणि या माध्यमातूनच अजित गायकवाड काम करत होते, नाही असं नाही, पण ज्यावेळेस आपल्याला नगरसेवकचं लेबल मिळालं तेव्हा जो कामाचा धडाका चालू केला आणि मालकांनीही हात आखडता न घेता या प्रभागावरती एवढी कृपादृष्टी केली की या रस्त्याचं भाग्य बघा, जवळजवळ चाळीस वर्ष हा रस्ता नव्हता. आपल्या सगळ्यांना माहिती असेल, मी एक वीस बावीस वर्ष झाला असेल, पण तुम्ही लहानाचे मोठे आणि म्हातारे झालात, पण या रस्त्याचं भाग्य अजित गायकवाड यांनी मालकांना कंटिन्यू सांगून हा रोड झाला नाही, हा रोड झाला नाही, पण या रस्त्याचं भाग्य की आपण पाच वर्षात हा दुसऱ्यांदा रस्ता करतोय. हे फक्त कृपा कुणाची असेल तर आपण आताच मालकांना सांगितलंय की thank you म्हणून, कारण प्रत्येक काम हे मालकांनी सुचवल्यानंतर कुठल्याही गोष्टीचा विलंब न करता आपल्याला दिलेला आहे. ज्यावेळेस मी बसवनगरमध्ये गेले मतदान मागायला, त्यांनी मग मंदिर बांधून द्या म्हटले, मग मंदिराची मागणी केली तर होत नव्हतं, मग समाज मंदिर त्यांना मान्य केलेलं आहे. इथं आपण जमा चाळीमध्ये जमा लक्ष्मीची स्थापना केली, प्रतिष्ठापना परवा झालेली आहे. त्या लोकांनीही माझ्यावरती विश्वास ठेवला. कामाला थोडा उशीर झाला पण काम झालं नाही असं कुठंही झालेलं नाही. प्रत्येक घरापर्यंत जाऊन तुमचं काय आहे काम, माझे सगळे पोरं अजित गायकवाड आणि माझ्या भगिनी कुणा प्रत्येक व्यक्तीजवळ जरी गेलं आणि तुम्ही तिथं जरी काम सांगितलं तर ते काम अजित गायकवाड, वंदना गायकवाड यांच्यापर्यंत पोचतं आणि ते काम एक दिवस नाही तर दोन दिव-, दुसऱ्या दिवशी तर पूर्ण झालेलंच आहे. आणि आज इथं सांगायचं म्हणजे रमापती चौक येथे बुद्धविहार, आताच सांगितलं भाऊंनी की आमच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. माझ्या वस्तीचा, माझ्या वस्तीतून सगळ्यात पहिलं बुद्धविहार आहे आणि ते बुद्धविहार सगळ्यात सुंदर करण्याची संकल्पना आमच्या दोघांची पण आहे आणि आपल्या सर्वांचीच आहे. आमच्या दोघांचं म्हणण्यापेक्षा आपल्या सगळ्यांची आहे. ते बुद्धविहार मंजूर करण्यासाठी आम्ही मालकांना पाठपुरावा केला आणि ते पूर्ण झालेलं आहे. आता लवकरच त्याचंही उद्घाटन होईल. त्यानंतर ड्रेनेज लाईन प्रत्येकाच्या घरापर्यंत ड्रेनेज लाईन गेलेली आहे. कुणालाही एक रुपया खर्च न करता आपण ड्रेनेज लाईन दिलेले आहे. आणि ज्यावेळेस मी मतदान मागायला गेले तेव्हा सांगितलं होतं की ज्या उघड्या गटारी आहेत त्या आपण बंद गटारी करणार आहोत. प्रत्येकाच्या दारात जर तुम्ही आता सध्या जरी जाऊन बघितलं तर तुम्हाला एकाचीही गटार उघडी दिसणार नाही. याची सगळ्यांना माहिती आहे का नाही? हा म्हणू नका, मला सांगायला पाहिजे, कारण मलाही परत तुमच्यापर्यंत येण्याचा अधिकार आहे. तुम्हाला माझ्यापर्यंत आणि मला तुमच्यापर्यंत. प्रत्येकाच्या दारात लाईट दिलेली आहे. तुम्ही दिवसा या, संध्याकाळी या, पहाटे या, आपल्या इथं दिवसच दिसणार आहे. अंधार या, अंधार हा आपण सोडूनच दिलेला आहे, कारण याच्यावरती मालकांनी आपल्याला प्रत्येक ठिकाणी सांगितलेलं आहे की आपण जे काही मागितलंय ते दिलेलंच आहे.
त्यांचा सत्कार किरण मालक देशमुख व प्रभागाच्या नगरसेविका त्यांचाही सत्कार या ठिकाणी उपस्थित आहे. तसेच संघदीप आयरकर, तसेच बाल भाऊ चिनेकर, महाराज कांबळे, सचिन.